बांधतो, निगोदाकडे जाण्याचा मार्ग आहे. भावी काळामध्ये अत्यंत दुःख ओढून घेतो. तुला वाटतं हे केलं, यात काय पाप केलं? अरे तू मिथ्यात्वाचं महापाप केलं, आपल्या आत्मतत्वाची विराधना केली. आत्मतत्वाची विराधनेचं फळ एकेंद्रियाधिक पर्यायामध्ये जाऊन पडावं लागेल. पाप नाही केलं तू, पण ही आत्मतत्वाच्या विराधनेचं फळ काय? हे महापाप आहे. हे किडा का झाला, मुंगी का झाला, हे वनस्पतीच का झाला, त्याला इतकं ज्ञान कमी का? त्या ठिकाणी हे हे कशावर कशामुळे झालं? त्या ठिकाणी आपल्या आत्म्याची तू विराधना केली. हे सांगितलं परवा त्या ठिकाणी नरकातला जीव त्या ठिकाणी इतकी मारकाट करतो, रडतो, दुसऱ्यावर धावून जातो, दुसरे त्याच्यावर धावून येतात, तरी सुद्धा इथे येऊन तो समनस्क पंचेंद्रियच बनतो आणि देव देव मरून एकेंद्रिय बनतो. असं का होतं? आत्मविराधना. नारकी असून तो आत्मविराधना करत नाही, पश्चाताप करतो, हे आपण चुकलेलं आहे, आता आपण असं करायचं नाही त्या ठिकाणी. त्यामुळे तो इथे येऊन मन सहितच बनतो, मन रहित कधी नारकी बनत नाही, पण देव मन रहित पण बनतो, एकेंद्रिय पण बनतो. असं का? आत्मविराधनेचं फळ आहे. मनुष्य बनेल, देव कुलात उत्पन्न झाला, त्या ठिकाणी एवढा उत्कृष्ट धर्म मिळाला, आत्मविराधना करेल तर आत्मविराधना म्हणजे दुसऱ्या या असल्या फालतू गोष्टीवर विश्वास ठेवणं, त्या ठिकाणी ही आत्मविराधना आहे. तुझा आत्मा अनंत शक्तिशाली आहे. त्या ठिकाणी तुझ्या पुण्यपापाशिवाय कोणीही तुझं भलं बुरं करणारा नाही, पण तू दुसऱ्याला भलं बुरं करणारा मानेल त्या ठिकाणी ही आत्मविराधना, आत्मवंचना आहे आणि त्याचं फळ एकेंद्रियाधिक पर्यायामध्ये अनंत दुःख त्याला सहन करावं लागेल.